नमस्कार मैत्रिणी, कसे आहात? साराज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साऊथ स्टाईलमध्ये इडलीची चटणी. त्यासाठी मी इथं घेतली आहे एक वाटी हे भाजकं डाळ, त्यानंतर एक वाटी शेंगदाणे, 4 ते 5 लसण, 1 इंच आलं, त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, चिंच आणि हे चवीपुरतं मीठ. हे आपण वाटून घेऊया. वाटून झाल्यावर याला आपण फोडणी देऊन घेऊया. हे बघा, हे मिश्रण वाटून झालंय, पण याच्यामध्ये आपण 1 कप पाणी घालून घेऊया, जेणेकरून ही चटणी पातळ बनेल. तुम्ही पाहू शकता ही चटणी आपली बारीक झालेली आहे. आता आपण ह्याला आहे ना, आपण या चटणीला मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊयात. एका पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये हे अर्धा चमचा मी मोहरी घालून घेते. मोहरी थोडी तडतडली की त्याच्यामध्ये आपण हे जे कढीपत्ता आहे तो टाकून घेऊया. आणि ही जी फोडणी आहे मस्त अशी तडतडली, ती फोडणी आपण ह्या चटणीमध्ये टाकूयात. मस्त अशी एकजीव मिक्स करून घेऊया. ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. एकदा नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा. ना खोबऱ्याची, म्हणजे बिना खोबऱ्याची ह्या चटणी आहे. तुम्ही एकदा ट्राय करायला विसरू नका. धन्यवाद.